रविवारी भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्धी देशात आशिया चषक क्रिकेट सामना झाला. अटीतटीच्या अंतिम सामन्यात भारतानं पाकिस्तानला धूळ चारत आशिया चषकावर नाव कोरलं. पाकिस्तानला नमवल्यानंतर नेहमीप्रमाणे कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रविवारी रात्री तरुणाईनं प्रचंड जल्लोष केला. ढोल ताशांचा गजर करत भारताच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. दरम्यान काही तरुणांनी या गर्दीत हुल्लडबाजी केली. त्यामुळं पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. त्यावेळी झालेली पळापळ आणि पोलिसांवर चप्पल फेकण्याचा प्रकार या उत्साहाला गालबोट लावणारं ठरलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत रविवारी अंतिम सामन्यात भारत आणि पाकिस्तानचे संघ एकमेकांना भिडले. या रोमहर्षक सामन्यात भारतानं शेवटच्या षटकात पाकिस्तानच्या संघावर विजय मिळवत आशिया चषक जिंकला. पाकिस्तानला हरवण्याचा आनंद साजरा करण्यासाठी रविवारी रात्री कोल्हापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रचंड गर्दी केली होती. दुचाकीच्या पुंगळ्या काढून अनेक तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक गाठला. भारत माता की जय, जय श्रीराम, भारतीय संघाचा विजय असो अशा घोषणाबाजीतून तुफान जल्लोष सुरू झाला. हातात भगवे ध्वज आणि तिरंगे ध्वज हातात फडकवत तरुणाईनं अक्षरशः दिवाळी साजरी केली. त्याचवेळी काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी हातातील ॲटम बॉम्ब जल्लोष करणाऱ्यांवर फेकले. त्यातून काही काळ गोंधळ निर्माण झाला. त्यावेळी रॅपिड ॲक्शन फोर्सच्या पोलिसांनी फटाके फेकणाऱ्या तरुणांकडे धाव घेतली. त्यावेळी पोलीस लाठीमार करत आहेत असा समज झाल्यानं गर्दीत पळापळ झाली. त्यामध्ये शिवाजी मार्केट आणि गंजी गल्लीच्या दिशेनं पळणारे काही तरुण रस्त्यावर पडले, तर काही जणांनी त्यांना तुडवून तिथून पळ काढला. अचानक घडलेल्या या घटनेनंतर संतप्त तरुणांनी पोलिसांवर चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखून शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, जुना राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे, लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी जमावाची समजूत काढली. त्यानंतर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोषाला सुरुवात झाली. काही तरुणांनी ओपन टप जीपमधून जल्लोष सुरू केला, तर एका अतिउत्साही कार्यकर्त्यानं वूड कटर मशीन आणून त्याच्या आवाजावर जल्लोष करण्यास सुरुवात केली. शिवाय अनेक दुचाकी प्रचंड आवाज करत त्या गर्दीत फिरत होत्या. रात्री 1 ते 1:30 वाजेपर्यंत हा प्रकार सुरू होता. दरम्यान पळापळी झाल्यानं शिवाजी चौक परिसरात चपलांचा ढीग विखुरला होता. त्यामुळं काही शिवप्रेमींनी जल्लोषानंतर शिवछत्रपतींचा पुतळा परिसर स्वच्छ केला. दरम्यान कसबा बावड्यात देखील रविवारी रात्री असाच जल्लोष झाला. तिथं योग्य नियोजन करून शाहूपुरीचे निरीक्षक संतोष डोके हे सुद्धा रात्री उशिरा शिवाजी चौकात दाखल झाले आणि त्यांनीही गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले.